चला तर व्हिडिओमध्ये बघूया येणाऱ्या पौर्णिमेला आपण कशा प्रकारे अन्नपूर्णा मातेची शाकंभरी देवीची पूजा करायची आहे. पहाटे पहाटे झाडांवर बसलेल्या पक्ष्यांचा आवाज, प्रत्येक महिन्यातल्या पौर्णिमेला अनन्य असे साधारण महत्त्व आहे, परंतु या पौष महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा आहे, म्हणजे भाज्यांची देवी आहे. तर आपल्याला पूजा कशा प्रकारे करायची आहे, त्याचप्रमाणे सत्यनारायण पूजा करणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. तर अशी बरीचशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. पौष पौर्णिमेला हिंदू धर्मात मोठे धार्मिक महत्त्व आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार पौष महिना हा एक शुभ दिवस मानला जातो. जेव्हा चंद्राची दैवी किरणे पृथ्वीवर पडतात, या शुभ दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. शाकंभरी पौर्णिमा उत्सव, पौष पौर्णिमा किंवा शाकंभरी पौर्णिमा हा देवीच्या उपासनेचा एक दिवस मानला जातो. भारतीय संस्कृतीत हा दिवस उत्सवाप्रमाणे साजरा सुद्धा केला जातो. पौष महिन्याची पौर्णिमा ही मोक्ष प्राप्ती देते असे पुराणामध्ये उल्लेख आहे. त्याचबरोबर पौष पौर्णिमेला गंगा स्नान करण्याला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. तसे केल्याने शुभ फळसुद्धा मिळत असते. देवी लक्ष्मीची भक्तांवर कृपा राहते असे म्हणतात. मग या पौर्णिमेला किंवा शाकंभरी पौर्णिमेला कोणत्या दोन गोष्टी कराव्या बरं? पौर्णिमेला गुरुवार आहे आणि पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. तर ही पौर्णिमा दोन हजार चोवीसमधली वर्षातली पहिली पौर्णिमा आहे. त्याचबरोबर या दिवशी गुरुपुष्य अमृत योग आहे. उदय तिथीनुसार पंचवीस तारखेला पौष पौर्णिमा हे व्रत केले जाईल. पौष पौर्णिमेला सत्यनारायण भगवानांचे घरोघरी पूजन पाठ केले जातात. शिवाय हे व्रत पूजा केल्याने श्रीहरी साधकांचे दुःख दूर करतात. असं म्हणतात की पौर्णिमेला सत्यनारायणाचे व्रत करावे, कारण सत्यनारायणाची कथा व्यक्तीला धर्म आणि सत्याच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरणा देत असते, जेणेकरून तो आनंदी आणि समृद्धी जीवन जगू शकेल. असं म्हणतात की जेथे भगवान सत्यनारायणाची कथा आणि पूजन केले जाते त्या ठिकाणी गौरी, गणेश, नवग्रह आणि द्विगपाल उपस्थित असतात.
तर ते साधकाला आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर सत्यनारायण भगवानांच्या कृपेने सुखी वैवाहिक जीवन, इच्छित मनोकामना वधूवरांना मिळत असतात. संपत्ती, उत्तम आरोग्य मिळते. शिवाय घरातील क्लेश नाहीसे होतात, समस्या दूर होतात. लग्नामध्ये आलेले जे काही अडचणी अडथळे असतील ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत होत असते. अशा बऱ्याच गोष्टींसाठी सत्यनारायणाचे व्रत केले जाते आणि ते शुभफळ देणारे व्रत आहे. म्हणून या येणाऱ्या शाकंभरी पौर्णिमेला तुम्ही सुद्धा श्री सत्यनारायणाचे व्रत करू शकता आणि नक्कीच करून बघा, तुम्हाला सुद्धा चांगले फळ दिसून येतील. तर मी सुद्धा बरेच दिवस हे व्रत केलेले आहे, परंतु कधीकधी काही कारणाने आपल्याला ते शक्य होत नाही. जर तुम्हाला शक्य होत असेल तर नक्कीच अनुभव घेऊन बघा. त्याचबरोबर पौष पौर्णिमा हा सूर्यदेवतेचा महिना आहे. पौर्णिमा हा चंद्राचा दिवस सुद्धा आहे. सूर्यदेवतेचा संयोग लोकांच्या इच्छा पूर्ण करण्याचा योग आहे असे सांगण्यात आलेले आणि म्हणूनच जीवनातील जे काही अडथळे असतील ते दूर होण्यामध्ये मदत होत असते. त्याचबरोबर पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मी ही पृथ्वीवर येते आणि तिच्या भक्तांना सुख, समृद्धी, ऐश्वर, संपत्तीचा आशीर्वाद देते. या दिवशी घरामध्ये भगवान श्री हरी विष्णू, देवी लक्ष्मी आणि भगवान शिव यांची विधीनुसार पूजा केल्याने देखील चांगले फळ आपल्याला प्राप्त होत असते अशी मान्यता आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे देवी अन्नपूर्णेला कुंकुमार्चन करणे किंवा धान्याचा वर्षाव करून नामस्मरण करणे. एक एक चिमूटभर कुंकू चरणांपासून सुरुवात करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे किंवा देवीच्या नामजप करत देवीला स्नान घालणे किंवा अशा प्रकारे धान्याने वर्षाव करणे. त्याचबरोबर कुंकुमार्चन करत असताना शक्य नसेल आपल्याला तर अन्नपूर्णा देवीचे नामजप करत किंवा स्तोत्र म्हणत कोणत्याही धान्याने अन्नपूर्णा देवीला स्नान घालावे. शास्त्रानुसार पौष पौर्णिमेला देवी अन्नपूर्णेला लवकर प्रसन्न करायचं असेल तर आपल्याला तिची अशा प्रकारे विधीनुसार पूजा करावी लागते. शास्त्रानुसार पौष पौर्णिमेला देवी अन्नपूर्णा लवकर प्रसन्न होते असे म्हणतात, कारण अन्नपूर्णा म्हणजे साक्षात पार्वती माता आहे. कारण अन्न पुरवण्याचे कार्य पार्वती माता करत असते, म्हणूनच तिला आपण अन्नपूर्णा असे म्हणतो. तसेच पौष पौर्णिमा म्हणजे शाकंभरी पौर्णिमा, संपूर्ण जगाची आदिशक्ती दुर्गेचा एक रूप आहे, म्हणजे देवी शाकंभरी. म्हणून या दिवशी देवी अन्नपूर्णेची विशेष करून पूजा प्रार्थना केली जाते. प्रार्थना करताना आपण असं म्हणावं की हे अन्नपूर्णा माता, माझ्यावर प्रसन्न हो, मी जो काही स्वयंपाक करणार आहे त्याच्यामध्ये रुची येऊ दे. मी असेच मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवलेले आहे, त्यामध्ये सात्विकता येऊ दे. ते जेवण खाऊन सर्व तृप्त होऊ दे. आजूबाजूला कोणीही उपासी राहणार नाही याची मला काळजी घ्यायला पाहिजे. मी भुकेल्याला अन्न देण्याचा भाव माझ्या मनामध्ये जागा व्हावा अशी प्रार्थना करून देवी अन्नपूर्णेला नमस्कार करावा. तसेच आपल्या घरामध्ये सदैव धनधान्याची भरभराट राहू दे. आपल्याला घरामध्ये धान्याचा साठा हा कायमस्वरूपी भरलेला असावा. अशा प्रकारे आपण देवी अन्नपूर्णेला प्रार्थना करायची असते. तसं पाहता आपण बऱ्याचदा पौर्णिमा असो किंवा शुक्रवार असो अन्नपूर्णा मातेची सेवा करत असतो. त्याचबरोबर आपण कुलदेवतेची सेवासुद्धा करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुलस्वामिनी जी असते तिला कुंकुमार्चन करणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. अन्नपूर्णा असो का किंवा माता लक्ष्मी असो किंवा आपली कुलस्वामिनी असो, यांच्यावर आपण कुंकुमार्चन केले पाहिजे. त्याचबरोबर श्रीयंत्रसुद्धा आहे, तर आपली ही सेवा तेव्हाच फलदायी होत असते. त्याचबरोबर तुम्ही अशा प्रकारे फुलांचा वर्षावसुद्धा करू शकता. कुंकुमार्चन करणे असो किंवा धान्याने वर्षाव करणे असो किंवा फुलांचा वर्षाव, त्याचप्रमाणे शाकंभरी देवीची पूजा करत असताना आपल्याला अशा प्रकारे आपल्या घरामध्ये असलेला पालेभाज्या असो किंवा फळभाज्या असो सर्व काही पूजामध्ये ठेवायचं असतं. कारण अन्नपूर्णा माता असो किंवा शाकंभरी देवी असो, ही अन्नाची देवी आहे. तिला प्रसन्न करण्यासाठी आपण अशा प्रकारे पूजेमध्ये विविध फळं, फुलं, पालेभाज्या ठेवून प्रसन्न करायचं असतं. येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी मातेची पूजा आपल्याला अशा प्रकारे करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला मंत्र म्हणायचा असेल तर कोणता मंत्र म्हणावा बरं? तर अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थं भिक्षा देहि च पार्वती. त्यामध्ये तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, अन्नपूर्णा स्तोत्राचे पठण, पहाटेला सूर्यदेवतेंना अर्घ दिल्यानंतर आपल्या देवघरामधील देवांची पूजा, उंबऱ्याचे पूजन, उंबऱ्याला तुम्ही तोरण लावू शकता. आपल्या अन्नपूर्णा माते म्हणजे गॅसची पूजा, अन्नपूर्णा मातेची पूजा, शाकंभरी देवीची पूजा. सायंकाळी तुम्ही सत्यनारायण भगवानांची पूजा करू शकता. अशा प्रकारे आपल्याला ही पौर्णिमा साजरी करायची आहे. तुम्हाला जर सत्यनारायण पूजा कशी करायची, अन्नपूर्णा मातेची पूजा कशा प्रकारे करायची, ज्या काही पूजा करायच्या असतील त्यांचे व्हिडिओज आपल्या या चॅनलवर अवेलेबल आहे.
तुम्ही त्यामधून जाऊन बघू शकता, तुम्हाला बरीचशी माहिती मिळून जाईल. त्यामध्ये तुम्ही विष्णू सहस्रनामाचे पठण करू शकता. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला सर्व काही मिळून जाईल. तर आशा करते आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. अन्नपूर्णा माता प्रसन्न.